कोमल, मी बोलतो म्हटलं प्रतिभा. हां हां बोल ना प्रतिभा. कधी येत आहे तर तू? झालंच नाही का त्या देराचं लग्न अजून? झालं ना, लग्नही झालं, नवरीनी आली. हो का व? कशी आहे तुझी देराणी? आहे ना, चांगली आहे. स्वभाव घे चांगला आहे तिचा. नाही बाई प्रतिभा, एवढा लवकर कोणाचा स्वभाव समजते का व? हं? समजते का एवढ्या लवकर कोणाचा स्वभाव? हं, झालेच किती दिवस लग्नाले? सध्या तर चांगली राहत आहे, नवीन नवीन सारे चांगले राहतात, धीरे धीरे करून दाखवतात रंग आपले, नाही का? हो, सध्या नवीन नवीन आहे तर चांगलीच राहील, नाही का? मग नाही तर काय. पण तू अलग गोष्ट आहे बाई, तू नवीन नवीन बी तशीच होती, जुनी झाल्यावर बी तशीच आहे, नाकरीपर्यंत तशीच राहशील नाही? तू या स्वभावात काही बदलाव नाही आला बाई. पहिलेही तुझा स्वभाव खराब होता, आताही तुझा स्वभाव खराब आहे. हं? बदललीच नाही तू. तुला दिखावा दाखवून येत नाही, नाही का व कोमल? तू माझी तारीफ करू राहिली का मला टोमणं मारू राहिली? ओ माय बाई, हां, तुला टोमणं गिमणं नाही मारू राहिली, तू तारीफच करू राहिली मी. तुला मी म्हणू राहिली की तुला दिखावा दाखवून येत नाही, जे आहेस ते आहेस, नाही का? हो हो. झालं का चाय पाणी मग तुझ्या? चाय पाणी तर लय वेळचं झालं माय बाई, लय वेळचं लय वेळचं चहा पाणी झालं म्हणजे एवढा लवकर उठतं का तू तिथं? माहीत नाही हो माय तुले, म्हणून इथे आले जीव भेटे मायाला, माझ्या सासरवाडीले. तुला माहीत नाही, माझ्या सासरवाडीले पाच वाजता उठा लागते म्हटलं, सकाळी उठून आंघोळ करायला लागते. हं, लय तामझाम आहे माहीत, माझी सासू मोठी स्ट्रीक आहे. हो का हो माय बाई, पाचलाच उठतं का मग तू तिथं? मग नाही तर काय, येऊन जाय ना माया लवकर मग इकडे, कुठं राहतं तिथं? जीवाला काव नाही तर काव. हो ना, म्हणून राहिली मी आईले, चला लवकर घरी, चला लवकर घरी. ते म्हणतात थांब हाय सुट्टी, थांब हाय सुट्टी. माहीत नाही किती महिन्याची सुट्टी काढली त्या माणसानं. आता दादाला वाटते लय दिवसानं आपल्या गावाला गेलो तर राव काही दिवस, नाही का? हो ना बाई, ताईला तर चांगलं वाटत आहे, पण मला किती भारी चाललं. मला बाई एकटं राहायची आदत. हां, आता एवढी मोठी फॅमिली, पुरी जॉईंट फॅमिली आहे म्हटलं आमची. कामं धंदे किती पडतात बाई, लवकर उठा. हां, ते माझी सासू कुरकुर करत राहते ते अलग. मोठा काव आहे बाई इथं, मोठा काव आहे. तिथंच चांगली हो मी. येऊन जा ना माय लवकर. कधी येतो तू? पुढच्या हप्त्यात आपली किटी पार्टी आहे बरं. हो ना, माहीत आहे ना मला, माहीत आहे, सुरेखानं सांगितलं मला. आलता का सुरेखाचा फोन? हो आला होता तिचा, कालच आला होता. बरं बरं ठेवतो मग फोन. मला मग पोराच्या शाळेची तयारी करायची आहे, तिला शाळेत पाठवायचं आहे. हो हो, कर कर तयारी कर पोराची. ठेवतो मग फोन. ठेव ठेव. प्रतिभा, तुला काही ना काही लवकरात लवकर दिमाग लावा लागेल बाई. लवकर इथून मला आता पया लागेल, हं? लवकर पया लागेल मला माघारी. मानवऱ्याचा दिमाग सटकला ते इथं सेटल ना होऊन जाव. अरे चुप चुप चिकू चुप, शांत हो बेटा, शांत हो, शांत हो, शांत हो. घेतलं ना मम्मीनं, मम्मीनं घेतलं ना तुले. रडू नको, रडू नको चिकू, शांत हो बेटा, शांत हो. आता मायबाई व हा पोरगा झोपेतून उठला ना मायबाई तर रडतच राहते ना, रडतच राहते, थोडासाही शांत राहत नाही. रडू नको, रडू नको बेटा, रडू नको. घेतलं ना मम्मीनं, मम्मीने घेतलं ना आता, शांत हो, शांत हो. हेही मोठी नाटकबाज आहे, हं? एक नंबरची कामचोर आहे. घरातले काही कामं नाही करायला लागले पाहिजे म्हणून पोराला घेऊन बसते, पोराचं नाटक करते. कामचोर आहे एक नंबरची. पोराला एकदम आपल्या अंगावरलं करून टाकलं तिनं. पोरगा आता मायला सोडून राहत नाही. माहीत आहे ना काऊन केलं तिनं तर माहीत आहे ना. हां, तिला वाटते की कामं नाही करायला लागले पाहिजे. हां, मग काय मग माझं पोरगं रडत आहे बाप्पा, मला घ्यायचं आहे मा पोराले, वागवायचं आहे मा पोराले, कोण सांगते मग तिला काम? माहीत आहे या सगळ्या गोष्टी आम्हाला, आम्ही बी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. पोरगं उलसत मायला सोडून राहत नाही, कोणाच दूर राहत नाही, फक्त आपल्या मायजवळच राहते. तिनं अंगावरलं केलं ना ते पोरगं काम नाही करायला लागले पाहिजे म्हणून. लय शायनी आहे, लय शायनी आहे. ताई तुम्ही इथं आहे का? हां हा इथं. काय काम आहे? प्रतिभा ताई, मी काय म्हणत होती,
ताई आहे ना चहा बनवायला सर्वांसाठी, तर तुम्ही जा बरं नाश्ता बनवा बरं. मीच बनवू राहिली ती सर्वांसाठी नाश्ता, पण माझ्या पोरकं उठलं ना तर म्हणून मा पोराला घेऊन राहिली मी आता. जा ना तुम्ही, हां थोडा वेळ मी मा पोराला पाहतो, तोपर्यंत तुम्ही नाश्ता बनवून टाका ना सराईसाठी. ताई तुम्हाला म्हटलं बी नसतं मी ना, मीनच नाश्ता बनवला असता, पण कसं हा राहत नाही ना कोणाजवळ. मी नात्याजवळ बी देऊन पाहिलं, आत्याजवळ बी नाही राहू राहिला, याला मम्मीच पाहिजे. मला सोडून राहते नाही हे पोरगं, झोपेतून उठलं तर याला रडायच लागलं. तर याला थोडा वेळ मी पाहतो, तुम्ही बनवता का नाश्ता?
म्हटलं ना मी ना, हे नाटकं करते म्हणून जाणून केलं नाही ना पोरगं आपल्या अंगावरचं जाणून केलं, नाही तर राहत नाही का घरातल्या लोकांजवळ राहत नाही का पोरगं? पण इले वागवायचं आहे ना स्वतःचं पोरगं स्वतः, हां कामं नाही करायला लागले पाहिजे म्हणून. मग काय तुम्ही पोरगं वागू राहिली, कोण सांगते मग तिला काम? मोठी चालाक आहे बाई, ये लय चालाक आहे, माझ्यासमोर नाही चालत, नाही चालाक आहे, माझ्यासमोर नाही चालत. दे ना त्याला माझ्याजवळ, मी वागवतो ना, दे ना माझ्याजवळ दे.
नाही ताई, टाईम नाही तुमच्याजवळ तो.
असा भरा नाही राहत नाही बाई, राहतात माझं सरस लेकरं राहतात. मी नका लेकरं नाही वागवले का? दोन दोन लेकरं एकटीनं वागवलेले आहे म्हटलं. कामं बी करून लेकरं बी वागव वागवतो मी, दे दे माझ्याजवळ त्याला दे.
बरं बाप्पा ताई घेऊन पा. चिकू बेटा जाय बरं आपल्या मोठ्या आईजवळ जाय, मोठ्या आईजवळ जाय, काय मोठी आई वागवत तुले? हां जाय मोठ्या आईजवळ जाय, तुला बाहेर घुमी घुमी करायला घेऊन जाते, जाय मोठ्या आईजवळ.
आण दे माझं चिकू, ये बेटा ये.
नाही येईल ताई, तो लय रडू राहिला.
दे ना माय, राहते ना, तू दुसऱ्याजवळ देशील तेव्हा तिला आदत लागेल ना दुसऱ्याची. आपल्या स्वतःजवळ स्वतःजवळ ठेवशील तर तो दुसऱ्याजवळ कसा काय राहील? हां तुझ्या सांगावर होऊन जाईल मग तो. दे माझ्याजवळ त्याला दे, मी वागवतो. जाय तू नाश्ता बनव.
घ्या बाप्पा म्हणून राहिला तो, पण नाही येत म्हणते तो.
आण दे जबरदस्ती दे.
बरं घ्या.
ए बेटा चिकू ये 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 माझ्याजवळ ये, मोठ्या आईजवळ ये. घे हो माय बाई, घे घे माय बाई, तुझे पोरगं काही राहत नाही माय बाई, हे काही वागवायच्या लायकीचं नाही. घे बाप्पा घे घे घे.
पहिलेच म्हटलं होतं ताई तो कोणाजवळ राहत नाही म्हणून, माझ्याजवळच राहते. तुम्हीच म्हणत होता वागवतो वागवतो.
मला काय माहित होतं माय बाई हा एवढा रडीन म्हणून. घे बाप्पा घे, मी बनवतो नाश्ता.
आणा द्या माझं.
घे माय बाई घे घे बाप्पा आले. हां लय रडते बाप्पा पोरगं, राहत नाही कोणाजवळ, राहत नाही, तुझ्या अंगावरचं झालेलं आहे. पहिलेपासून कोणाजवळ दिलं नाही तर आता हा राहीन का कोणाजवळ? कोणाची आदत नाही त्याला, तुझ्याच जोड राहते तो. घे हो माय लवकर घे, बनवतो मी नाश्ता. गेले झोप आली वाटते, झोप आली.
नाही आता झोपेतून उठला तो, आता झोपते का?
घे हो बाई चिकूले, मी बनवतो नाश्ता. घे माय बाई घे. तू ना पहिलेपासून आदत नाही लावली ना त्याले, हां कोणाजवळ जायची आदत नाही लावली, स्वतःच वागत गेली स्वतःच वागत गेली, आता तो तुझ्या अंगावरला झाला, हां म्हणून तो तुला सोडून राहत नाही.
नाही हो ताई असं नाही आहे. मला काय वाटते बापा की मी नस वागवा, हां पण तो राहतच नाही ना कोणाजवळ, राहतच नाही, पहिलेपासून नाही राहत.
असा बरा राहत नाही बापा. हां तू आदत लावलेली आहे ना त्याले स्वतःच घ्यायची. आम्ही नका लेकरं नाही वागवले, दोन दोन लेकरं वागवले मी ना.
ताई याला थोडंसं घुमवतो मी, जा तुम्ही नाश्ता बनवून घ्या.
हो हो
हो हो बाळा रडू नको रडू नको, हां तुला बाहेर घेऊन जातो मी, बाहेर घुमायला चालतं थोडा, चाल चाल बाहेर घुमवतो तुला, चाल चाल चाल.
हेच तर पाहिजे इले, फक्त पोराला घेऊन बसणं, कामधंदे काही करणं नाही. मीरा जीव काढी आहे बाई, लय साळशी आहे. मला काय करावं लागते, मी चालली जातो आता, एक दोन दिवस राहतो इथं, चालली जातो माघारी. मला काय करावं लागतं काय करा तुम्ही. अलका चहा बनवू राहिली म्हणते, अनिता सर्वांसाठी नाश्ता बनवू राहिली. ते रोहिणी काय करू राहिली? रोहिणीला कोण नाही बनवायला लावला येणं नाश्ता? अजून ते नवीन नवरीनच आहे का, तिला नाश्ताही नाही बनवू आहे का? हं तिला नाश्ताही नाही बनवायला लावू शकत काय लोक? किती दिवस नवरीन बनवून राहते बापा. पाहा लागन जा लागन मला. हं काय मॅटर आहे पाहा लागन तिकडे जाऊन.
हट माय बाई, चहा काही ना कुठं ठेवला काय माहीत मी ना. हे हो माय बाई, त्या गंजावरच आहे चाय काही नाही, इकडे तिकडे ढूंढू राहिली किती वेळची. असं एकटी असली ना करायला तर धांदल होते म्हटलं पुरी, काही समजतच नाही. हे अनिता म्हणत होती बाई प्रतिभा ताईला पाठवतो म्हणे पोहे बनवासाठी, प्रतिभा ताई बी नाही आली अजून. जाऊ दे, येत बसन तेव्हा येत बसन, आत्याला चहा नेऊन देतो. तशी आत्या काही नाश्ता करत नसते.
अलका, ए अलका.
अरे आल्या का प्रतिभा ताई तुम्ही? हा पा ते कढई ठेवला आहे गॅसच्या ओट्यावर, पोहे गिहे भिजवेले आहे आणि सर्व कांदा मिरच्या सर्व कापेल बी आहे, फक्त तुम्ही तडका द्या पोह्याले आणि तेवढे पोहे बनवून टाका बरं, पटापट सराईल नाश्ता देऊन देतो.
हो हो, पोहे तर बनवतो मी, तू टेन्शन नको घेऊ. मी काय म्हणून राहिली होती, रोहिणी कुठं दिसून नाही राहिली. हां, तिला कोणी बनवायला लावले पोहे? ते काही नाश्ता गिस्ता काही बनवत नाही का? तिला बनवता नाही येत का नाश्ता?
येत काऊन नाही, येते तिले बनवता.
मग तिला कोणी बनवायला लावलं? अनिताचं पोरगं रडत होतं, अनिता तिच्या पोराला वागत होती, तर मग तिला कोणी बनवायला लावलं? ते बी तर होती ना. का अजून नवीन नवरी नसाय ते, काही कामधंदे करू नाही का तिले घरातले? तिला कोणी चांगलं बनवाले? मी तर बनवतोच म्हणा, माहिती काही जीवार नाही आली बनवायची, पण म्हणत आहे तुले मी.
अरे ताई बरोबर आहे तुमचं, पण ते उठली नाही ना अजून झोपेतून, उठलीच नाही, झोपूनच आहे ते अजून.
आता नाही बाई, एवढ्या एवढं झोपलाय का लगे?
हो.
मग उठवलं नाही का तुम्ही तिले?
मी ना काही उठवलं नाही, मॅडम तिचा पहिला दिवस आहे आज, तर जाऊ द्या. हं? उठीन ते, उठता उठता आदत लागेन तिले बी आपल्यासारखी, नवीन नवीन आहे म्हटलं जाऊ द्या.
असं थोडी ना असते. हं? आपल्याला झोपू दिलं का एवढ्या एवढं कात्यानं कधी? हं? नवीन नवीन होतो तरी बी झोपू दिलं का कधी?
जाऊ द्या ना, तेव्हा कोणी नव्हतं करायले, आता हो ना आपण, हां हो ना करायले, दोन कामं का शिल्लक केल्या ना का जीव जाते आपला, जाऊ द्या ना.
असं हे काय तुझ्या हातात?
अरे चहाचा कप आहे.
हो ते तर आहे, मला दिसू राहिलं, कोणाला देऊ राहिली पण चहा?
हा चहा आत्यासाठी आहे, आत्याला नेऊन देतो म्हटलं. तशी आत्या काही नाश्ता नसते करत, डायरेक्ट जेवण करत असते. आत्या सकाळी चहाच पिते, तर चहा नेऊन देऊ राहिली.
असं असं एक काम कर, दे माझ्यावर चहा दे, मी नेऊन देतो आत्याला.
नेऊन देतो ना मी.
नाही नाही देतो ना मी, नेऊन देतो. तू पोहे बनव ना. कसं बहीण, आता लय वर्ष झाले मी ना काही बनवलंच नाही आपल्या घरामध्ये. आता सर्वजण तुझ्या हातचे पोहे खातात नाही बाई, तुझ्या हातचे पोहे खायची आदत आहे सराईले, मग हातचे पसंत येतात नाही येत. हां, म्हणून म्हटलं तूच बनव. आणि तसं बी तू पोहेला चांगली बनवतं, मला बी त्या हातचे पोहेला आवडतात, तूच बनव पोहे. आणि राहिली चहा नेऊन द्यायची गोष्ट, आणि दे ना. हो ना, मी तर मी नेऊन देतो चहा त्याला.
बरं बापा घ्या, नेऊन द्या त्याला चहा.
हो दे, बनवतो पोहे. हा थोडं लवकर बनवशील, मला बी भूक लागलेली आहे. सकाळी झोपेतून उठा लागते बापा, सकाळी पाच वाजतापासून उठेला. हां, अजून नाश्ता नाही केला, मला भूक लागून गेली, लवकर बनव नाश्ता.
हो ताई ठीक आहे, काही करायचं नाही आहे, सर्व चिरचार करून ठेवेल आहे, पोहे बी भिजून ठेवला आहे, फक्त तडकाच द्यायचा होता.
देऊन दे ना मग तडका.
बरं बरं
हं, सर्व काही बदललं आता घरात नाही, सर्व बदललं. मा वेळेस तर लय कठोर होती माझी सासू. हं, लय. मा सासूला तर पाच मिनिटं उठायला उशीर झाला की माझी सासू तोंड चालू करे. माझ्या सासूला पाच मिनिटं उशिरानं उठलेलं माय पसंत नव्हतं. भुलली वाटते आता. हं, पहिलेचे दिवस भुलली, पहिले तर मोठी कडक होती.
ताई नेऊन द्या ना लवकर, थंड होईल ना चहा.
हं, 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 नेऊन देतो नेऊन देतो चहा नेऊन देतो आत्याले.
काय होईन तर हो बापा या घराचं, या घरात एक जण मेहनती नाही, जो तो कामातून जीव काढायचा प्रयत्न करते, कोणी काम करायला नाही पाहत. चल माय बी बनवून घेतो पोहे, आखरी मलाच बनवा लागले पोहे. अनिता आली, तिचं पोरगं उठलं, ते चालली गेली. प्रतिभाताई आली, आत्याला चहा घेऊन चालली गेली. आणि आता नवीन आलेली देराणी आहे, ते तर अजून झोपेलच आहे, काही होऊ नाही शकत माया, आखरी पोहे मलेच बनवा लागू राहिले. चल माय बी बनवून घेतो, आताही मला बनवून आहे, नंतरही मला बनवून आहे. कढई गरम झाली वाटते, तेल टाकतो.
एक दो तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा चौदा. एक दो तीन चार पाच छे सात आठ नऊ दस
बापा रे, बुडी तर कसरत करू राहिली बापा. आत्या आत्या झाली का आता कसरत या वयात नाही बी?
ग्यारा बारा.
म्हणून तर म्हणतो तुम्ही एवढ्या फिट कशा काय तर.
फिट कशी काय नाही राहीन, सकाळीच पाच वाजता उठून रोज कसरत करतो म्हटलं.
आता बी व्यायाम करताय ना तुम्ही? पहिलेपासूनची आदत आहे तुम्हाला.
मग नाही तर काय, हं? पहिल्यापासूनच आदत आहे मला सकाळी उठल्याबरोबर व्यायाम करायची. अशी चौका मी एवढी फिट या वयात नाही बी तुमच्याहून जास्त काम करायची ताकद आहे म्हटलं, माहीत नाही तुमच्याहून जास्त काम करायची. तुम्ही काय माहिती बाई, काही व्यायाम नाही करत, काही नाही करत. सकाळीच पाच वाजता उठून व्यायाम करतो म्हटलं रोज. म्हणून तर म्हणतो मी सराईले लवकर उठत जा, लवकर उठत जा. म्हणून मी ना घरात आदत लावली सराईले पाच वाजता उठायची.
<laughs> हो आता माहीत आहे मला.
तू उठत असतं तिकडे? हं? पाच वाजता उठत असतं का का उठतं नऊ दहा वाजता?
हा नाही नाही बापा, आता पहिलेपासूनच आदत आहे मला पाच वाजता उठायची. तुम्ही नुसतं आदत लावून दिलेली आहे. या घरात नाही पहिले आठ नऊ वाजेपर्यंत कोणी नव्हतं झोपत. तुम्ही ना सराईला आदत लावली होती सकाळी पाच वाजता उठायची. रूल बनवला आता आपल्या घरातला नाही का?
होता म्हणजे आता बी आहे, आता बी सर्वजण घरचे पाच वाजताच उठतात. लेकरापासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण पाच वाजता उठतात आपल्या घरात. काहून माहीत नाही का तुले? तू का नवाडी आहेस का आपल्या घरात?
नाही बाप्पा, मला असं वाटलं आता बदललं असेल सर्व. पहिले मी होती तर होता बाप्पा पाच वाजता उठायचा रूल, आता नशीन.
काहून अशी काहून बोलू राहिली तू?
जाऊ द्या, माझ्या गोष्टीच्या इकडे लक्ष नका देऊ. चहा प्या तुम्ही, चहा प्या.
काहून काय झालं? तू अशी काहून बोलू राहिली उलटी रिलटी? काय झालं? हं? तुला काय शक आहे का? तुला काय वाटतं मी सराईला झोपू देतो? सात आठ वाजता उठायला लावतो सराईले, तुलाच फक्त मी पाच वाजता उठायला लावत होती असं म्हणायचं आहे का तुले?
<laughs> नाही आता तुम्ही काही विचार नका करू, तसं नाही म्हणत आहे मी. म्हटलं टायमानुसार सर्व बदलत असते, तर आपल्या घरातले बी रूल बदलले असतील मला असं वाटलं होतं.
रूल गिल नाही बदलले आपल्या घरातले, सर्वजण पाच वाजता उठतात.
हो का? मग
काय काय म्हणायचं काय बोल ना.
जाऊ द्या सोडा, जाऊ द्या, तुम्ही म्हणसाल ते चुकल्या करते. नाही राहू द्या, चहा पिऊन घ्या.
काहून काय झालं सांग ना.
आता तुम्ही ना तुमच्या नवीन सुनीले आपल्या घरातला रूल नाही सांगितला का? काय आहे आपल्या घरचा रूल? तर रोज सकाळी आपल्या घरी पाच वाजता उठा लागते म्हणून तिला सांगितलं नाही का?
काहून सांगितलं ना तिले, अलकाने सांगितलं ना.
हो का? <laughs> सांगितलं असेल, सांगितलं असेल. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, चहा पिऊन घ्या तुम्ही, चहा पिऊन घ्या.
काहून उठली नाही का ते अजून?
<laughs> नाही नाही उठली नाही.
जाऊ दे, तशी सहाच वाजलेले आहे. जाऊ दे, ते नवीन नवीन आहे घरात नाही, तिला माहीत नाही, उठून जाईन ते. जास्त टाईम नाही झाला ना, सहाच वाजले ना.
<laughs> हो हो सहाच वाजले.
जाऊ दे, नवीन आहे ते, तिला होऊन जाईन आपल्या घरातली आदत. काही जास्त नाही टाईम झाला ना, सात वाजले ना.
सहाच वाजले, घ्या चहा पिऊन घ्या.
हां दे.
<laughs> झालं माय काम. पायसा ना त्या, नाही तर तिचं पाऊ पाऊ साऱ्या सुना तुमच्या उशिराने उठायला लागतील. सांग सांग समजावून. तसं काही जास्त टाईम नाही झाला म्हणा, सहाच वाजले. <laughs>
ते पट्टी बाया काय बोलून गेली, तिचं पाहून दुसऱ्या बिसून उशिरान उठतील म्हणते. असं खरं तर नाही होईल. मी ना या घरात रूल लावलेला आहे किती वर्षापासून, सर्वजण पाच वाजता उठतील, त्या घरातले सर्वजण पाच वाजताच उठतात. हे नवीन सून नवीन सुनीचे रूल तर नाही लावीन? नाही नाही असं नाही, या घरात नाही माहीत चालत. पहिलेपासून या घरात सर्वजण पाच वाजता उठतात, समोर बी या घरात सर्वजण पाच वाजताच उठते. काही गलत नाही आहे, चांगलंच आहे. सकाळी सकाळी उठायला पाहिजे माणसानं.
तशी बी ते नवीन आहे, या घरातले रूल वगैरे तिला माहीत नाही आहे आणि तिला उठायची आदत बी नशील नाही एवढ्या लवकर. तिने धीरे धीरे करून आदत होईन. आता वाजले बी किती, सहा तर वाजले ना, जाऊ दे, पहिला दिवस आहे, माफ करून देतो. बाई अलका, अजून नवीन नवरीन उठलीच नाही का? नाही आता अजून उठलीच नाही, ते झोपेला आहे. उठू का तिले? नाही नाही, झोपू दे झोपू दे, उठू नको. बरं ठीक आहे. ताई, अनिता, रोहिणी उठली का? नाही ताई, ते अजून उठलीच नाही. मी ना तो रोहिणीच्या रूमचा दरवाजा बी वाजवला होता, उठलीच नाही ते. आता मायबाई भाऊजीनं तर उठून द्यायला पाहिजे होतं तिले. आता पाय ना कसं तोंड फुगून बसलेली आहे तर. मायबाई पहिल्या दिवशीच का बोलणे खाते का काय रोहिणी, माहीत नाही बापा.
अनिता झोपला का बच्चे खूप?
हो ताई, सध्याच झोपला.
आता माय बाई तुझ्या पोराला बी घरचा रूल माहीत आहे म्हटलं. हां, तो बी सकाळी पाच वाजता उठते म्हटलं तुझ्या पोरगा नाही का. आता सकाळी पाच वाजता उठला आणि आठ वाजता झोपला. आठ वाजले ना आता, है ना? आठ वाजले ना?
हो, आठ वाजून पाच मिनटं झाले.
किती? आठ वाजून पाच मिनटं झाले का? हो हो, आठ वाजून पाच मिनटं झाले आहे ना.
इले काय करावं लागते, आठ वाजून पाच मिनटं हो का दहा मिनटं हो, जाणून जोर जोरानं बोलू राहिली आहे. आत्याला माहीत पडलं पाहिजे आठ वाजले ना अजून कुठली नाही म्हणून रोहिणी. या ताईले बिना प्रतिभा ताईले काही कामधंदा नाही आहे. काही कामधंदा करायचं म्हटलं ना त्याची जीवार येते, पण हे असे कामं खूप येतात ताईले लावला गया करायचे. कधी सुधारतीन काय माहीत बापा. काहून तुम्हाला आठ वाजता कुठे जायचं आहे का? गावाला जायचं आहे वाटते तुम्हाला आठ वाजता आहे ना? तुमचं चांगलं आहे बाई, तिथं तुम्ही मस्त एकट्या राहता, तुम्हाला काही करा नाही लागत, काही धरा नाही लागत. तिथं कोण पाहिजे तुम्हाला किती वाजता उठता आणि किती वाजता नाही तर, नाही का त्या?
हे काहून आता जास्त उबाचकल बोलू राहिली? माहीत आहे मला, हे जाणून बोलू राहिली.
हो ते तर दिवस मोजत असेल कधी तिथे जायला भेटते तर. तू या बी बजेट बसवतो म्हणा, तू टेन्शन नको घेऊ. आता तुम्ही म्हणसान तर उठवतो ना रोहिणीले? हां, उठू का तिले? नाही नाही, राहू दे, झोपू दे झोपू दे. Good morning. सर्वजण इथं आहे का? मी किचनमध्ये गेली तर मला किचनमध्ये कोणीच नाही दिसलं. मला वाटलं सर्वजण इकडे असतील म्हणून. अरे काही झालं का घरात नाही? सर्वजण मायकडे असं काऊन पाहू राहिले, जसे काही मी काही केलं? काऊन असं पाहू राहिले सर्वजण मायकडे, काय झालं?
उठली का रोहिणी?
हो ताई.
आंघोळ राहिली वाटते अजून?
नाही नाही ताई, आंघोळ झाली.
अच्छा अच्छा, घरी पण अं, इतक्याच वाजता उठत असता का रोज?
हो, घरी पण सात आठ वाजता उठतो आम्ही.
तुझ्या वहिन्या पण सात आठ वाजता उठतात का?
नाही नाही, वहिनी सहा वाजता उठतात ना.
अच्छा अच्छा.
काऊन काय झालं, काऊन विचारू राहिले तुम्ही?
हम्म, मी तर सहज विचारत होती.
बापा रे, असं काऊन पाहू राहिले सर्वजण माईकडे, काय झालं? आता काऊन अशा तोंड फुगून बसलेलं आहे? काऊन काही केलं का मी ना, काही गलती झाली का माझ्यानं?
<laughs>
नाही नाही रोहिणी, काही नाही झालं. उद्यापासून फक्त थोडीशी लवकर उठत जाय. थोडीशी लवकर नाही, पाच वाजता उठत जाय, पाच वाजता. तुले काल अलकानं सांगितलं नाही का, या घरात नाही सरेजणं पाच वाजता उठतात, ते बी रोज. सांगितलं नाही का अलकानं? अलका ताई ना, अलका ताईनं तर काही सांगितलंच नाही मला. अलका सांगितलं नाही का तुला? तुला सांगितलं होतं ना तिला सांगायला? आता ते मी ते मी ते मी काय करू राहिली? तुला सांगितलं नाही का? तुला सांगायला सांगितलं होतं ना? एक काम नाही होत का त्याच्या ना? एवढं काम सांगितलं तुला, तिला समजून सांगायचं, तुला तेही नाही सांगितलं तिले, तेही मी सांगू का? आता याच्यात अलकाताईची काही गलती नाही आहे. अलकाताईनं मला सांगितलं होतं, मीच विसरून गेली, मग माझी झोपच नाही खुलली, माझीच गलती आहे, अलकाताईची काही गलती नाही आहे. अलकाताईला बोलू नका. अलकाताई तुम्ही ना मला सांगितलं होतं, पण मला आठवणच नाही राहिली आणि माझी झोप बी नाही खुलली. पण मी उद्यापासून उठायचा प्रयत्न करीन. हां, उद्यापासून मी पाच वाजता उठायचा प्रयत्न करीन. प्रयत्न नाही, या घरात सर्वजण पाच वाजता उठतात, तुले बी उठा लागेल, तुझ्यासाठी काही रूल चेंज होणार नाही.
तुझ्या नवऱ्याने नाही सांगितलं का तुले? सांगा लागेल त्याला समजून की आपल्या घरातले सर्व रूल त्या बायकोला समजून सांगून दे म्हणून. तू नवीन नवीन आहेस, तुझ्या पहिला दिवस आहे म्हणून तुला काही म्हणून नाही राहिली मी, पण उद्यापासून तुला पाच वाजता उठा लागन. हां हो हो ठीक आहे आता, ठीक आहे, उठन मी पाच वाजता उठन. एवढ्या लवकर उठवतात का लोक? काय करतात उठून एवढ्या लवकर? आता एवढ्या जणी आम्ही चौघी चौघी घरात नाही होतात ना पटापट कामं मिळून जुळून केले तर. सहा वाजता उठलं तरी कामं होतात, पाच वाजता उठलं तरी कामं होतात, पाच वाजता काय उठा लागते? जाऊ दे नाही बाई, काही म्हणत नाही, फालतूच्या फालतू पहिल्याच दिवशी बोलणे खा लागन. आता इथं उभे नका राहू, जा स्वयंपाक पाण्याची तयारी करा. आज तू पहिली रसोई आहे ना? हो आत्या. हां ठीक आहे, आज शिरा बनव मग. गाजरचा हलवा बनवतो ना आत्या? गाजर आहे का का? नाही आत्या, आणा लागन. आणा लागन तर राहू दे, आता गाजर गिजर काय आणू नका, शिऱ्याचा हलवा बनव म्हणा. शिऱ्याचाच बनवू मग हलवा. बरं ठीक आहे ताई. आलं का समजून सांगून देशील आता इथं स्वयंपाक कसा बनते तर. हो हो आत्या, तू सांगता का नाही सांगत मीच सांगतो. बाय बाय रोहिणी, तू या घरी कसं खातात काय खातात आम्हाला काही माहीत नाही, पण आपल्या घरी जास्त तेलाचं कोणी खात नाही. भाजीतनी जास्त तेल मला बिलकुल नाही दिसलं पाहिजे, एकदम कमी तेल टाकायचं भाजीतनी. अन अनाज फेकफाक मला ते बी आवडत नाही, अनाज फेकफाक नाही झालं पाहिजे. जेवढं जेले लागते तेवढंच बनवायचं. घरात नाही विचारायचं कोणाला किती पोळीची भूक आहे, कोण किती पोळ्या खाणार, पण मोजून तेवढ्याच पोळ्या बनल्या पाहिजे, शिल्लक पोळ्या नाही बनल्या पाहिजे. जर घरात शिल्लक पोळ्या बनल्या तर त्या शिळ्या पोळ्या तुम्हालाच खा लागन, म्हणून शिल्लक पोळ्या बनवायच्या नाही, मोजून पोळ्या बनवायच्या. तसं तुला स्वयंपाकात मी मदत करायला आहे, अनिता आहे, अलका आहे, ह्या दोघी तुला अंदाज सांगून देतील किती काय बनवायचं तर. या दोघीपासून शिकून घे, या तुला सांगून देतील किती वाटी तुरीची डाळ मांडायची आहे, किती गिलास चावल मांडायचे आहे. हां, शिल्लक अनाज बंद नाही पाहिजे घरात नाही, शिल्लक स्वयंपाक नाही बनवायचा, जेवढा लागते तेवढाच बनवायचा. निपूर आली तर चालते, नंतर बनवता येते, पण शिल्लक नाही बनवायचं. साबण निरमा हे बी बरोबर लिमिटमध्ये वापरायचं. हां हो आत्या ठीक आहे, ताई सांगतील ना मला समजून. अलका अनिता समजून सांगा तिले. हो आत्या आम्ही समजून सांगतो. रोहिणी चाल किचनमध्ये. हो ताई चला. माय बाई हो, मोजून स्वयंपाक बनवायचा, कोण किती पोळ्या खाते आपल्याला काय माहीत राहील, कोणाला किती पोळीची भूक आहे तर. कोणी सांगू शकते का मला दोन पोळीची भूक आहे का एक पोळीची भूक आहे? ते तर आपण जेवण करायला बसतो तेव्हाच समजते माणसाले आपण किती पोळ्या खावतं. माझ्या सासूचे रूल तर अलगच आहेत. हां चाल रोहिणी चाल.
रोहिणी अलका तुला चांगल्यानं घरातले रूल समजून सांगते काय आहे त्या घरचे रूल तर, काहून मी या घरातून पळून गेली तर. <laughs>
जास्त टेन्शन नको घेऊ तू, चाल तुला बरोबर समजून सांगतो आम्ही. हो ताई.
आता येईल मजा.
प्रतिभा तू काय करू इथं? तू जाईन ताईला मदत करू लाग ना.
आहेत ना त्या तिघी तिघी करतात ना त्या.
जाय तू बी मदत करू लाग ताईले. तिघी तिघी आहेत तर काय झालं, त्या कामं करतील तू बसून राहशील का? तुम्ही चौघी सारख्या आहे माझ्यासाठी. जा चौघी जणी मिळून मिसळून कामं करा बहिणीसारखे.
मला वाटलं बापा एवढ्या वर्षात मी माझी सासू बदलली असेल, काही बदल नाही बापा, जशीच्या तशीच आहे, काहीच बदलाव नाही आला.
जातं का आता तोंड पाहतं माय.
हो हो चालली चालली, करू लागतो मदत.